संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील आम्ही गेल्या बारा वर्षापासून मुस्लिम कब्रस्तान
अठरा अठरा.
मुस्लिम कब्रस्तान, हिंदू स्मशानभूमी, ख्रिस्ती कब्रस्तान या सर्व कर्मचाऱ्यांच्या मूलभूत गो सोयीसुविधा आणि गरजांच्या मा प्रमुख मागणीसाठी गेल्या अठरा ते बावीस, पंचवीस, तीस तीस आणि काही कर्मचारी चाळीस चाळीस, पन्नास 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 वर्षापासून संपूर्ण राज्यातील, महाराष्ट्र राज्यातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये जे कर्मचारी कबर खोदकाम करणारे, त्यांना महाराष्ट्र शासनाकडून अद्यापपर्यंत कोणतेही वेतन मिळालेले नाही. त्यांची त्यांना कायमस्वरूपी पेन्शन, कायमस्वरूपी वेतन आणि त्यांना नोकरीमध्ये समाविष्ट करून शासनाच्या अधिनियम, शासन निर्णय, शासनाच्या आदेशाच्या जी आरप्रमाणे त्यांचे सर्व कुटुंबाचे उदरनिर्वाह करण्यासाठी, परिस्थितीच्या अनेक गोष्टींना पुढे घेऊन जाण्यासाठी, परिवाराचे आणि मग लहान लहान मुलं असतील त्यांना राहण्यासाठी घर नाही, त्याचा देखील सर्वे नगरपालिकेने करून त्यांना तात्काळ जागा आणि घरकुल बांधण्यात यावे. या सर्व जाहीर प्रमुख मागण्यांसाठी अन्याय भ्रष्टाचार निवारण जनहित समिती, महाराष्ट्र राज्य लोकशाही मराठी पत्रकार संघ, महाराष्ट्र मुस्लिम महासंघ, स्वाभिमानी सेना, कौमे खिदमत सोशल फाउंडेशन यांच्या वतीने मी महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री लोकप्रिय माननीय नामदार श्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे जाहीरपणे मागणी नमूद करतो. त्यांनी तात्काळपणे आमच्या सर्व या गोष्टींचा विचार करावा आणि आम्हास न्याय द्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.